सोमनाथजी सूर्यवंशी यांनाही विनम्र अभिवादन करतो. मी सगळेच बोलले त्यामुळं जास्तीचं बोलत नाही. माझी तब्येत पण खराब आहे, परंतु माझ्या वेदनेपेक्षा संतोष भैयाच्या कुटुंबाच्या वेदना ह्या माझ्यासाठी जास्त महत्त्वाच्या आहेत. म्हणून आपण समाजासोबत राहिलं पाहिजे, मानपान सोडून आपण लढलं पाहिजे, समाजासोबत उभा राहिलं पाहिजे. म्हणून प्रत्येक मोर्चात मला जसं जसं जमल तसं तसं चालतो आणि येतो. संतोष भैयाच्या बद्दल आज एक माहिती आली की सगळ्या आरोपींवरती मोका लागला, पण जर खंडणीतल्या आरोपींवर मोका लागला नसला तर हा मोका आम्हाला मान्य नाही. जितके आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींवरती मोका आणि जे खंडणीतले आरोपी आहेत, जे खुनातले, हे दोन्ही एकच, हे वेगळे नाही आहेत. यांना सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घेतलं पाहिजे. पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला या धाराशिवच्या नगरीतून सांगतो, सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्या. यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे. यातला एक जरी आरोपी सुटला तरी हे राज्य आम्ही त्या क्षणाला बंद पाडणार आहे, सोडणार नाही. अण्णा बोलता बोलता म्हणले, या याच्यावरून हटवा, त्याच्यावरून हटवा, ह्यो दुपाराच माणसं मारायला लागलाय. आणि ह्यो जर याला अमुक पदावरून हटवलं नाही तर ह्यो सूर्य उगताच लोक मारील. अण्णा हम्म पोरं सकाळी मरून द्यायचे का आता इथून पुढे लोक आपले? आता तुम्ही नुसतं नथ लावा, मग तुम्हाला कळण कसे कुत्र्यासारखे सालटे निघतात अंगाचे. आता एवढं सोपं नाही. मुख्यमंत्र्याला या धाराशिव नगरीतून आमचं आव्हान आहे, या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवलाय, तुम्ही कुटुंबाला शब्द दिला, एकही आरोपी सुटणार नाही, सगळे तीनशे दोन खाली येतील, सगळ्यांना मोका लागल. मराठे म्हणून शांत आहे. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे.
त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार आहे. जर या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दगा फटका केला, तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला. आम्ही सहन करू शकत नाही. मला या धाराशिव नगरीमध्ये आल्याच्या नंतर आणखीन एक माहिती मिळाली आणि ती विशेष करून तुम्हाला दोघा तिघाला सांगतो. झोपले का रे आमदार आणि ते सगळे सरकारमधले आमदार जागे व्हा, अवघड होईंगा म्हणतो. मग अण्णाला एक पिक्चर बघते का काय नाही लय दणका असतोय तुमचा, ह्यो व्हाया बदम्या मग ते व्हाया, याला सोडत नाही वाटतं काहीच. तुम्ही यांना सोडू नका म्हणजे बस आम्ही आहेत तुमच्या मागं. ओम दादा तुम्हालाही सांगतो, कैलास पाटील दादा तुम्हालाही सांगतो आणि राणा दादा तुम्हालाही सांगतो, स्वामी साहेब तुम्हाला ही सांगतो. आणखीन कोण राहिलं का आमदार? तुम्हाला चौघाला आधी सांगतो. ते संदीप भाई हालत नाही रे, ते जात हेच काय नाही, लय ओरिजिनल पिल्लू लागलंय ते. हे काम सांगायचंय म्हणून चौघाचं नाव घेतलंय. तुम्हाला वाटलं असं शेष धरलं होय मी, आणि नाव सांगाय शेष धरल्यावर मग इथंच राहत व्हायची मला, एका थोडी बसली का काय का ते जाणण्यासारखं पाहिजे. फक्त कुटुंब व्यासपीठावर, बाकी सगळे खाली. ज्याला बोलायचं त्याने वर यायचं, बोलायचं आणि पुन्हा खाली जायचं, ते एकदम सोपं. जालन्याला काल होता ना काय वर तरी कुठं बसून न्याय देता आला पाहिजे. सगळ्यात मागच्या कडेला जरी राहिला ना माणूस तरी जनतेच्या मनात बसायला लागतं. समाज सोडत.